सकाळच्या घाईत मुलांना पौष्टिकसुद्धा असेल आणि थोडं वेगळंसुद्धा असेल आणि घरच्या साहित्यात बनेल असेल. टिफिन रेसिपीसुद्धा तुम्ही देऊ शकता मुलांनाही किंवा नाश्त्यालासुद्धा तुम्ही देऊ शकता. असे झटपट होणारे पोह्यांचे वडे आज आपण बघूया. खूप पौष्टिकसुद्धा आहे ते. त्यासाठी आपण जे नॉर्मली कांदे पोह्यासाठी पोहे वापरतो तेच घेतले आहे एक वाटी. तुमच्याकडे दुसरे कागदी पोहे असेल ते घेतले तरी चालेल. आता ही एक वाटी घेतलेली आहे. यामध्ये पाणी टाकून आपण हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आपल्याला. दोन पाण्याने धुवून घेते आहे मी, म्हणजे यावरचे कचरा वगैरे असेल तो सर्व निघून जातो. आता हे पोहे आपले स्वच्छ धुवून झालेले आहेत. आता आपण 5 मिनिटं हे साईडला असेच ठेवून देऊया. यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे आपल्याला, म्हणजे लवकर नरम होतील. अगदी थोडं टाकायचं आहे, खूप पाणी नाही टाकायचं आणि मिक्स करून आपण हे साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण एक वाटण तयार करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये तुमच्या आवडीनुसार हिरवी मिरची, एक लसणाचा गाठा, थोडंसं अद्रकचा तुकडा आणि कढीपत्ता आता हे वाटून घेऊया आपण. आणि थोडंसं जिरं टाकलेलं आहे. अशा पद्धतीने हे वाटून घेतलेलं आहे मिश्रण. यामुळे खूप छान अशी चव आपल्या वड्यांना येते. पोहेसुद्धा छान असे भिजले गेलेले आहे. आपण आता हे असे हाताने चुरून घेऊया, म्हणजे छान असे बारीक होतील. मिक्सरला काढायची गरज नाही. मऊ झालेले आहे पोहे, त्यामुळे हातानेच असे बारीक होतील. आता पोहे आपले छान असे मळून झालेले आहेत. यामध्ये आता आपण जे मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण वाटलेलं आहे ते सर्व यामध्ये टाकायचं आहे. आणि आता बाकीचं साहित्य टाकूया. कांदासुद्धा मी उभा कापून घेतलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कांद्याचे काप करू शकता. आणि यामध्ये टाकली आहे पालक, एकदम पौष्टिक करायचे आहे आपल्याला. आणि थोडीशी कोथिंबीर, थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आणि यामध्ये आपल्याला 1 चम्मच मैदा आणि 1 चम्मच बेसन पीठ टाकायचं आहे. दोन्ही एक एक चम्मच घेतला आहे मी, म्हणजे आपण वडे तळताना तेलात अजिबात फुटत नाही हे दोन साहित्य टाकल्यामुळे. आणि वड्याची चव अजून वाढवण्यासाठी त्यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस टाकायचा आहे आपल्याला. अर्ध लिंबू कापून घेतलेला आहे मी, ते सर्व रस यामध्ये टाकून द्यायचा आहे. आणि हे सर्व साहित्य आता आपण मिक्स करून घेऊया. तसंही मुलं भाज्या खायला कंटाळा करतात. तुमच्या आवडीच्या कोणत्याही भाज्या तुम्ही यामध्ये टाकू शकता. त्यामुळे पौष्टिकसुद्धा हे आपले वडे तयार होतील आणि मुलांच्या पोटात पौष्टिकसुद्धा जाईल. मस्त हाताने हे छान असं मिक्स करून घेऊया आपण. खूप टेस्टी आणि एकदम भन्नाट लागतात आणि शिवाय सोपेसुद्धा आहेत करायला. अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे. तुम्हाला गरज लागली तरच टाका, नाहीतर नाही टाकलं तरी चालेल. अगदी थोडंसं पाणी टाकलेलं आहे मी, मला थोडं घट्ट वाटलं त्यामुळे. आणि छान असं चुरून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम हेल्दी आणि चविष्ट असे होतात ते. आणि हातावर आपल्याला करता येतील अशा पद्धतीने आपल्याला भिजवायचं आहे. खूप असं पातळही करायचं नाही आणि खूप घट्टही करायचं नाही. तुम्ही पाहू शकता मस्त आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. आता हाताला थोडंसं तेल लावून घेतलं मी, म्हणजे वडे हाताला चिटकणार नाही. तुम्हाला केवढ्या आकारात करायचा आहे, छोटा किंवा मोठा, त्याप्रमाणे तुम्ही याच्यातला गोळा घेऊ शकता. आणि हातावर मस्त अशी थापून घ्यायची आहे. अशा पद्धतीने गोल आधी गोळा करायचा आणि नंतर अशी चापट करायची आहे. एकदम टेस्टी लागतात ते. आणि अशाच पद्धतीने सर्व वडे आता मी करून घेते. तुम्ही पाहू शकता मस्त असा कांदा दिसत आहे त्यामध्ये.
सर्व वडे करून आपण एका ताटामध्ये ठेवूया, म्हणजे तळायला सोपं पडतं आपल्याला. अशाच पद्धतीने सर्व वडे मी करून घेणार आहे. अशा आकाराचे, खूप छोटेही नाही आणि खूप मोठेही नाही. ती पाहू शकता मस्त अजिबात तुटतसुद्धा नाही आहेत. आणि सर्व वडे आपले तयार करून झालेले आहेत. इकडे तेलसुद्धा मी गरम करायला ठेवलं होतं. तेल तापलं का नाही आता आपण बघूया. थोडासा गोळा टाकला आहे यामध्ये, छान तेल तापलेलं आहे. खूप गरमही नको आपल्याला, मीडियम गरम लागणार आहे. आता यामध्ये एक एक वडा आपल्याला सोडायचा आहे. असा वडा थोडासा वरती आला तेव्हाच पलटी करायचा आहे. अजून एक वडा सोडते मी यामध्ये, म्हणजे 2 ते 3 वडे आपण आरामात या कढईमध्ये तळू शकतो. आता हा आपण पलटी करूया आधी टाकलेला आणि लो फ्लेमवरच आपण तळून घेऊया, म्हणजे खमंग होतात, खूप चविष्ट असे लागतात. तुम्हीसुद्धा या पद्धतीने ट्राय करून बघा. शिवाय घरच्या साहित्यातसुद्धा होतात, मुलं खूप आवडीने खातील. दोन्हीसुद्धा मी पलटी करून घेतलेले आहे. जास्त अलटपलट करायचं नाही याला, नाहीतर तेल जास्त पितात. लो फ्लेमवर छान असे होऊ द्यायचे आहे. अजून एक टाकलेला आहे मी. थोडासा कलर चेंज झालेला आहे याचा. अजून थोडा वेळ आपल्याला तळायचे आहे. मस्त आपले झाले आहे वडे तयार. हे बुडबुडीसुद्धा कमी झालेले आहेत. आधी टाकलेले 2 वडे आपले तयार झाले आहेत. लगेच आपण आता हे काढून घेऊया. खूप चवदार असे लागतात. लगेच काढून घ्यायचे आहे टिश्यू पेपरवरती. खमंग वडे आपले तयार झाले, झटपट असे टेस्टी लागणारे सर्व वडे अशाच प्रकारे मी तळून घेणार आहे आणि एका डिशमध्ये आता आपण हे काढून घेऊया. याच्यासोबत चटणीची सुद्धा गरज नाही, खूप असे भन्नाट लागतात. आजची recipe तुम्हाला कशी वाटली मंडळी कमेंट करून सांगा. मंडळी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे जेव्हा मी व्हिडिओ टाकेल तेव्हा तुमच्यापर्यंत माझ्या व्हिडिओची अपडेट येईल. अशीच भन्नाट recipe तुम्हाला बघायला मिळेल. आणि recipe आवडली असेल तर एक लाईक जरूर करा. आजची recipe शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद मंडळी. भेटूया पुढच्या अशाच छान मस्त भन्नाट चवदार रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय मंडळी.